कल्याण बसात प्रवाशांचा गोंधळ कल्याण बस ताणकात शुक्रवारी रात्री प्रवाशांचा गोंधळ झाला अहिल्यानगरला जाण्यासाठी तीन तासापासून बस नाही त्याबद्दल प्रवाशांनी विचारणा केली असता एस टी डेपो अधिकाऱ्यांकडून प्रवाशांना उडवा उडवीची उत्तरे देण्यात आली यामुळे प्रवाशी संतप्त झाले माझं नाव तन्मय आम्ही तन्मय गोंडवा ओके आम्ही दिवसभर ड्युटी करून आलेलो आहे आणि हाफ डे घेऊन बस लवकर भेटू म्हणून आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो होतो तर पाच वाजता आम्ही इथं आलेलो आहे पाच पाच नंतर फक्त या ठिकाणी एक गाडी आली आहे ती पण फुल रिझर्व आहे तर एकही गाडी यांनी सोडलेली नाही आत्तापर्यंत आणि या शेख साहेबांना आम्ही विचारलं तर ते आम्हाला फक्त कारण देतात की पाच मिनिटांनी गाडी येते पाच मिनिटांनी गाडी येते असं म्हणून म्हणून त्यांनी आत्ता आम्हाला जवळजवळ तीन दोन तीन साडेतीन तास उभे केलेला आहे आणि आणि सगळ्या प्रवाशांचे हाल केले आहेत या ठिकाणी लहान मुलं आहेत म्हातारे माणसं आहेत त्यांचे खूप हाल झालेले आहेत त्याच्यामध्ये प्रशासन अजिबात लक्ष देत नाहीत ते डेपोत फोन करतात पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना रिस्पॉन्स देत नाही आहेत सर जावेशिक वाहतूक नियंत्रक कल्याण तर दादा काय ॲक्च्युली बीडची गाडी येते ना आठ वाजता ती पण लेट झालेली आहे बीडवरून ट्रॅफिक जाम आहे आणि आमची गाडी निघालेली आहे पण ती तुझ्या नगरी गाडी अडकलेली आहे सर तुमच्या गाड्या समोर किती गाड्या कल्याण डेपोला गाड्या किती आहेत कल्याण डेपोला गाड्या नाही आहेत का तुमच्या कुठल्या आमची गाडी ही साडेसहा असते दहा वाजल्यापासून रिझर्व्ह कधी येणार आहे माझी तेव्हापासून त्यांचं एकच म्हणणं आहे की येणार आहे येणार आहे मी सात गाडी लेट होते मान्य मॅक्स किती वेळ होणार गाडी लेट होण्याचा सहा ती एक तास ट्राफिक पकडून एक तास पकडूया तेव्हापासून मला हे सांगतायत मी एक तास पेशन्सनी वेट केला त्याच्यानंतरही त्यांचं हेच म्हणणं आहे की येणार आहे आता साडेआठ वाजले तरी पण ती गाडी येतच आहे आणि माझं रिझर्वेशन आहे किती वेळ वेट करायचं मग आम्ही हे नाही करायचं गाड्या थांबवायचं नाही किंवा पोलिसांना बोलवायचं नाही मग काय करायचं यांचंच कल्याण डेपोचे कोणतरी एटी समथिंग काय नाव घेतलं तुम्ही सर अविनाश अविनाश गोसावी त्यांना नाव विचारलं ते दहा बोलताय गोसावी हजार गोसावीत आपल्याकडे अविनाश गोसावी सरांना फोन करताय आणि ते घरातून ऑपरेट करताय इथले लोक ही कुठली पद्धत आहे आणि लोकांनी काय करायचं माझं नाव शीतल झावरे मला कुठे जायचं मला टाकळी ढोकेश्वर आणि रात्रीचे तीन वाजतात मला पोहोचायला कधी पोहोचतोय सगळे पाच वाजले सर्व दोन तीनशे लोक जमा आहेत आणि चार वेळेस इथे डिपूच्या सांगितलंय लहान लहान लोक आहेत जे छोटे छोटे मुलं आहेत हे जनतेचे सेवक आहेत आम्ही यांचे आम्ही यांचे कामगार नाहीत यांनी यांना उत्तर यांना प्रश्न विचारला की ते आम्हाला विचारलं आम्हाला माहीत नाही नंतर भाऊ ही भाषा नाही ते आमच्या कामाला आहेत ते जनतेच्या कामासाठी काम यांचे काम आले नगर डेपोला काय प्रॉब्लेम आणि हा नगरची गाडी म्हणजे नगर डेपोला कायम काय डिली खोटं बांधलं माणसं मी नितीन